नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि तुम्ही पाहताय Rashtra Maharashtra. लोकसभा निवडणुकीबाबत राजकारण जोरात सुरू असून सर्वच पक्षाचे नेते एकमेकांवर पलटवार करत आहेत. सध्या देशातील राजकीय तापमान शिगेला पोहोचले असून सर्वच राजकीय पक्ष आपापला अजेंडा घेऊन लोकांपर्यंत पोहोचत आहे. देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तीन टप्प्यातील मतदान झाले असून चौथ्या टप्प्याचे मतदान तेरा तारखेला होणार आहे, ज्यासाठी सर्वच पक्षांनी आपली ताकद पूर्ण पणाला लावलेली आहे आणि जनतेपर्यंत पोहोचून आपल्या कामाबाबत ते सांगत आहे. तसेच देशातील जनतेलाही सरकारच्या सर्व कामांची संपूर्ण माहिती आहे. त्या आधारेच देशातील जनता आपले प्रतिनिधी आणि पक्ष निवडण्याचे काम करत आहे. देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू आहे. सर्वच पक्ष आपापल्या विजयाचा दावा करत आहेत. उत्तर प्रदेशानंतर देशातील दुसऱ्या क्रमांकाची लोकशाही असलेल्या महाराष्ट्रात राजकारण एकदम जोरात सुरू आहे आणि भाषणबाजीमुळे खळबळ माजलेली आहे. सर्वच पक्षात राजकीय वातावरण तापलेले असून सर्वच नेते एकमेकांवर हल्लाबोल करतात आहे. आता युपी पाठोपाठ महाराष्ट्रातही भाजपचा सुपडा साफ होताना दिसत आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदी घाबरलेले आहेत. तुम्हाला सांगते की आधी पंतप्रधान मोदी हिंदू मुस्लिमांचे वक्तव्य देत होते, तेव्हा त्या वक्तव्याने काहीच काम होत नव्हते. आता महाराष्ट्रातील निवडणूक रॅलीला संबोधित करताना पंतप्रधान मोदींनी उद्धव ठाकरेंना नकली संतान म्हटले आणि त्यांच्या पक्षाला बनावट शिवसेना म्हटलेले आहे. आणि आता त्यानंतर राजकीय वातावरण अजूनच तापले असून उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर जोरदार निशाणा साधला आहे आणि ते म्हटले त्यांनी की बाळासाहेबांचा अपमान महाराष्ट्रातील जनता अजिबात खपवून घेणार नाही आणि त्याला प्रत्युत्तर नक्कीच देईल. महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यातील लोकसभेच्या तेरा पैकी अकरा जागांवर मतदान होणार आहे. तर निवडणुकीच्या अठ्ठेचाळीस तास आधी नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, बीड, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी या ठिकाणी प्रचार थांबलेला आहे. आता चौथ्या टप्प्यात कुठेही काँग्रेस, शिवसेना, शिंदे गट तर कुठे काँग्रेस वर्सेस भाजपामध्ये लढत होणार आहे. तर काही जागांवर शिवसेनेच्या दोन्ही गटातील उमेदवार आमने सामने असतील. या टप्प्यात माजी केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे यांची विश्वासार्हता पणाला लागलेली आहे. आता पंकजा मुंडे ह्या महाराष्ट्रातील बीड मधून उमेदवार आहेत आणि तिथे मराठा आरक्षणाचा मुद्दा जोरात सुरू आहे.
मराठा आरक्षणासाठी आवाज उठवणारे मनोज जरांगे पाटील हे देखील याच भागातील रहिवासी असल्यामुळे बीड लोकसभेची जागा चांगलीच तापलेली आहे. आता महाराष्ट्रात मराठा आरक्षणही भाजपच्या गळ्यातील फास बनलेला आहे. यावेळी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रातील बीडची जागा भाजपसाठी अडचणीत आली आहे आणि पंकजा मुंडे यांची ही प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मराठा आरक्षणाचा काय परिणाम होणार हे चार जूनलाच कळेल. पण सध्या मराठा आरक्षण असे अनेक प्रश्न महाराष्ट्रातच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यात आहे, ज्यासाठी भाजप सरकारने काहीही केले नाही हे पाहून जनतेने आपला निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा परिणाम म्हणून मोदीजी वायफळ बोलण्यात व्यस्त आहेत. तर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सत्तेत येण्या अगोदर मोदींनी देशातील जनतेला अनेक आश्वासने दिली होती. मात्र सत्तेत येताच मोदींना सर्व आश्वासनांचा विसर पडला आहे आणि ते सलग दहा वर्षे जनतेची दिशाभूल करत आहेत. त्यावेळी आता भाजपला गेल्या दोन निवडणुकांपेक्षा दोन हजार चोवीस ची निवडणूक सोपी नाही हे कळून चुकल्याने त्यांच्या चेहऱ्यावरील चमक ओसरलेली आहे आणि एवढी घबराट वाढली आहे की त्यांनी दिलेल्या विधानांवरून त्याचा अंदाज येतो. आता महाराष्ट्रातील नंदुरबार जागेवर चौथ्या टप्प्यातील हिना गावित आणि गोवाळ पाडवी यांच्या चुरशीची लढत आहे. जळगावच्या जागेवर भाजपच्या स्मिता वाघ आणि करण पवार यांच्या चुरशीची शक्यता आहे. रावळ जागेवर रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील, जालना जागेवर रावसाहेब दानवे पाटील विरुद्ध कल्याण काळे आणि औरंगाबाद जागेवर संदीपान भुमरे विरुद्ध चंद्रकांत खैरे यांच्यात लढत होणार आहे. आणि बीडमध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे, मावळमध्ये श्रीरंग बारणे विरुद्ध संयोग पाटील, पुण्याच्या जागेवर मुरलीधर मोहोळ विरुद्ध रवींद्र धंगेकर आणि शिरूर सीटवर अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील, अहमदनगरच्या जागेवर सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्यात, तर शिर्डीच्या जागेवर सदाशिव लोखंडे आणि भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात लढत होणार आहे. आणि महाराष्ट्रातील या अकरा जागांवर भाजपची तगडी स्पर्धा आहे आणि या जागांवर विजय मिळवणे भाजपसाठी सोपे नाही, कारण जनतेलाही भाजपची सूत्रे समजलेली असून लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सर्व नेते, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री प्रत्येक जिल्ह्यात आणि राज्यात पोहोचून आपापल्या उमेदवारासाठी मते मागत आहेत.
पण निवडणुकीनंतर, निवडणूक जिंकल्यानंतर तोच उमेदवार आपल्या लोकसभा मतदारसंघातील गावांना विसरतो आणि निवडणूक जिंकताच त्याने जनतेला दिलेली सर्व आश्वासने फेल ठरतात. त्यामुळे जनता विकासापासून खूप दूर आहे. या सर्व परिस्थितीमुळे या लोकसभा निवडणुकीत जनतेने परिवर्तनाचा निर्धार केला असून यावेळीही परिवर्तन होणार आहे. भाजप सरकारवर जनता प्रचंड नाराज असून देशातील जनता आपल्या मुलांना योग्य शिक्षण देऊ शकलेली नाही. सरकारी शाळांची शिक्षण व्यवस्था पूर्णपणे कोलमडलेली आहे. सरकारी शाळांच्या दुरवस्थेची विचारपूस करणेही सोपे नाहीये. आम्ही तुम्हाला सांगतो की दोन हजार एकोणावीस नंदुरबार मधून हिना गावित तर जळगाव मधून भाजपचे उन्मेष पाटील विजयी झाले होते. रावेरमधून प्रतिस्पर्ध्याचा पराभव करणाऱ्या रक्षा खडसे यांना पक्षाने पुन्हा तिकीट दिले आहे. आता जालन्यातून भाजपचे रावसाहेब दानवे पाटील तर औरंगाबादमधून ए I am I am चे इम्तियाज जलील विजयी झाले होते. मावळ सीट शिवसेनेच्या श्रीरंग बारणे यांनी जिंकली तर पुण्यात भाजपचे उमेदवार गिरीश बापट विजयी झाले होते. शिरूरमधून राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे, अहमदनगरमधून भाजपचे सुजय विखे पाटील विजयी झाले होते. शिवसेनेचे सदाशिव लोखंडे यांनी शिर्डीतून त्यांच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला होता. बीडमधून भाजपच्या प्रीतम मुंडे निवडून आल्या होत्या. महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्यात अकरा जागांवर चोपन्न पॉईंट सत्याहत्तर टक्के मतदान झाले आणि दुसऱ्या टप्प्यात आठ जागांवर मतदान झाले. मात्र दुसऱ्या टप्प्यातील मतदारांमध्ये उत्साह दिसलेला नसून केवळ त्रेपन्न पॉईंट एकावन्न टक्के मतदान झालेले आहे. आता पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील पाच जागांवर मतदान झाले, त्यातून नागपूरचाही समावेश आहे. इथून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री नितीन गडकरी नागपुरातून विजयाचे हॅट्रिक साधण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र मतदारांनी मतदानात रस दाखवलेला नाही आणि पहिल्या टप्प्यात सरासरी मतदान झाले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील भाजपाचा मोठ्या फरकाने पराभव होत आहे. या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील निवडणुकीचे वातावरणही स्पष्ट नाही आणि भाजपच्या गेल्या दोन लोकसभा निवडणुकींच्या तुलनेत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेची किंचितसाही सूर दिसत नाहीये. आता पूर्वी मोदी लाट होती, आता मोदी लाटेचा थांग पत्ता नाही. याचा विचार करता मोदींचा मेंदू काम करत नाही, याचे कोणतेच विजन दिसत नाही.
सत्तेत येण्यापूर्वी भाजपने अनेक मोठमोठी आश्वासने दिली होती, मात्र सत्तेत आल्यानंतर त्या आश्वासनांचा विसर पडला. त्याचप्रमाणे जनतेनेही मोदींना पूर्णपणे नाकारलेले आहे आणि या लोकसभा निवडणुकीत मोठ्या पराभवाकडे वाटचाल सुरू आहे. मोदींची गॅरंटी जनतेला कितपत महागात पडू शकते हे चार जूनलाच ठरणार आहे. आज एवढेच, परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.